वर्गणी गोळा करून त्यांच्याच नावावर नंगा नाच करणाऱ्या काही मुठभर प्रवृत्तींच्या डोळ्यात अंजन घालण्यासाठी आणि शिवजयंती सुरू करण्याचा महात्मा ज्योतिबा फुलेंचा उद्देश सांगणारे प्रहर क्रमांक सहाच्या संकल्पनेतून साकारलेलं एक रोखठोक ऐतिहासिक दिंडी सोहळा शिवजयंती, शिवजयंती, शिवजयंती.
आज भोजन नाही का करायचं?
पोट भरलंय आमचं राणीसाहेब या यवनांच्या अत्याचाराने.
अत्याचारांचे घण मेंदूवर घाव घालतात राजे. त्यास भिडायचं लढायचं तर सामर्थ्य हवं. असं रित्या पोटानं?
राणीसाहेब, अहो किती भिडावं किती लढावं सांगा ना. उमेदीचे वारू थिटे पडतायत, ऊर फुटेस्तोवर नुसतेच धावतो आहोत आम्ही. पण ज्यांच्यासाठी धावावं त्यांना त्याची कदर आहे कुठे? हे सगळे लोक गेले पुन्हा पातशाहीच्या वळचणीला.
राजे, शिकार करणारा वाघ पाठीशी मदतीला किती आहेत याचा विचार करून शिकारीला उतरत नाही.
कळतं आहे राणीसाहेब, पण वळत नाहीये.
तेच म्हणतो आहोत आम्हीही. आज घडीला अंधार असेल, पण एक वेळ अशी येईल की मराठी साम्राज्याच्या वैभवाचा पूर्ण चंद्र याच अवकाशात दिमाखानं तळपेल.
राणीसाहेब, अहो आजवर जे कधीच घडलं नाही त्याचा भरवसा आज तरी कसा द्यावा?
जे आजवर घडलं नाही ते आता घडेल. आणि असं आपसूक काहीच घडत नसतं, आपण ते घडवावं लागतं.
राणीसाहेब.
होय राजे, आपल्याकडं ही पुण्याची जहागीर आहे.
<laughs> हम्म. ओसाड गावची भकास जहागीर.
राजे,
बघा बघा, तिथे त्या मुरार पंडिताने फिरवलेला तो तो गाढवाचा नांगर बघा. ती मेख मारून खोचलेली पहार आणि त्या पहारेवरचं ते तुटकं पायताण, हे आमचं वैभव.
त्यांनी गाढवाचे नांगर फिरवले म्हणून उमेदीचं बीज हरवलं नाही. याच मातीतून ते पुन्हा फोफावेल. राजे, आम्ही या जन्माला येणाऱ्या बाळासाठी स्वातंत्र्याची आस या मातीमध्ये पेरतोय. आजची काळरात्र उद्या याच बाळासाठी भगवी पहाट घेऊन येईल हा विश्वास आहे आम्हाला राजे.
राणीसाहेब, सारं खरं, मात्र ज्यांच्या मुठीत फक्त प्रारब्धाचे काटे आहेत ते पराक्रमाचे मोती वेचतील तरी कसे?
वेचावे लागतीलच त्यांना.
राणी साहेब, अहो किती सहज उमेद पेरून जाता आमच्या मनी. ही उमेद आपणही सोडू नका. दोन जीवांच्या आहात, काळजी घ्या. काही खावंसं वाटतं का राणीसाहेब?
खरं सांगू, यावेळच्या संवेदनाच विचित्र आहेत.
म्हणजे?
खावंसं काहीच वाटत नाही, पण सुलतानी रक्त प्यावं वाटतं.
राणीसाहेब,
हम्म. उनाड घोड्यावर मान टाकावी, वाऱ्याशी ईर्ष्या करत समशेर फिरवावी, रानवेलींचा कस आजमावत बेलाग दऱ्यांना सहज उल्लंघून जावं आणि उत्तुंग सुळक्यावरून खोल डोहात झेपवावं असे डोहाळे दिसू लागलेत आताशा.
साक्षात महारुद्र पोटी येण्याची चिन्ह आहेत राणीसाहेब. परमेश्वरी अवतारच जणू.
नाही बरं, आपल्या स्वप्नील आकांक्षांना दैवी अवतारांचं कोंदण जडवून पूजा बांधणं खूप सोपं, पण मग आपल्याच मनगटावर आपला भरवसा कसा उरेल? तापलेल्या मातीला एखादं वादळच हवं असतं. हा संकेत आहे सृष्टीचा. वादळ व्हावं आणि ही घुसमट संपावी. कचऱ्याची झूल बाजूला फेकून लख्ख झालेल्या मातीत नव्या धर्माची संस्थापना व्हावी.
नवा धर्म?
हो, माणुसकीचा नवा धर्म, मराठा धर्म, स्वराज्य धर्म, महाराष्ट्र धर्म. आता अशा धर्म म्हटलं की हिंदू, मुस्लिम, ख्रिस्ताव अशा शिक्क्यांची मांदियाळी गोळा होते. प्रत्येक जण आपल्या कटारी दुसऱ्याच्या काळजात खुपसण्यासाठी परजत असतो. मात्र आम्हाला ज्ञानेशांनी दिलेल्या धर्मतत्वाचा विसर का पडावा? जो जे वांछील तो ते लाहो, हा मानवतावाद या मातीत रुजवणं ही या मातीची ही भूक आहे राजे.
पण हे कुणाला पटेल राणीसाहेब?
का नाही पटणार? राजकारणाच्या तव्यावर ज्यांना स्वतःच्या स्वार्थाची भाकरी भाजायची असते ना, ते आयत्या पिठावर रांगोळ्या ओढणारे बहादर मात्र धार्मिक आणि जातीय तिढ्यांच्या ओव्याच इथं गातात. पण यापुढं असं होऊ नये. संभ्रमाची काजळी धरलेल्या या अंधारात नव्या उमेदीचा सूर्योदय लवकर व्हावा.
जगदंब जगदंब.
अ, गंगा, अगं बकुळा, धावा लवकर ए, धावा. अरे जिजाराणीच्या पोटात दुखायला लागले. सत्वर सुईन बोलवा. अ, वैद्यासनी आणि ज्योतिषासनी बी पाचारण करा. अगं जावा बिगी बिगी अ.
अरे मुलगा झाला मुलगा, अरे मुलगा झाला रे. ए साखर वाटा साखर, अहो मुलगा झाला. ए तू बत्ती द्या. अरे मुलगा झाला रे, साखर वाटा.
महाराष्ट्राच्या अंधारल्या क्षितिजावर शिवछत्रपतींच्या रूपाने तळपता सूर्य उगवला. स्वातंत्र्यासाठी लंगोटधारी मावळ्यांनी एल्गार केला. तळ हातावर प्राण घेऊन मरायला हे लोक अक्षरशः वेडे झाले. पण पण कसलं होतं हे वेड जगण्यापेक्षा मरणाचं? आमच्या कोत्या बुद्धीला नाही कळणार. गेले साडेतीनशे वर्षे हा शिवसूर्य आमच्यासाठी तळपतो आहे. पण पण आम्हीच आमचे डोळे बंद करून घेतले, मग प्रकाश दिसणार तो कसा? आणि तो जर दिसला असता तर शिवसमाधीभोवती काटेरी जाळी वाढली नसती आणि महात्मा ज्योतिराव फुलेंसारख्या महामानवाला ही भीषण काळरात्र अनुभवायला आली नसती.
माझा राजा, माझा कुळवाडी भूषण राजा. अरे ज्यांनी महाराष्ट्राला स्वातंत्र्याचा सूर्य दाखवला, ज्यांनी चार चार पातशाहींना मांडी खाली दाबून मराठेशाहीचा झेंडा फडकवला, त्या माझ्या राजाच्या समाधीची ही दुरावस्था, त्यांच्या अंगाखांद्यावर काट्याकुट्यांची वस्ती आमच्या नामुष्कीमुळे, आमच्या बेजबाबदारपणामुळे ही झुडपं वाढली आहेत. अरे इतके कसे निरढालो आम्ही. आणा रे कुणीतरी चार फुलं आणा. अरे ज्याच्यावर उभ्या महाराष्ट्रातल्या लोकांनी आयुष्य ओवाळून टाकावीत, त्यांच्यावर उधळायला इथं चार फुलं सुद्धा मिळू नयेत. राजे, राजे आम्हाला माफ करा. राजे पार विस्मृतीत गेलात आपण. हा रायगड आहे आणि इथं आपली समाधी आहे हेच कुणाला माहिती नाहीये राजे.
अरे ए, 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 कुणबटा, काय करतो आहेस? शिव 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 शिव, मंदिर अपवित्र करून ठेवलेस रे सारे.
मंदिर?
अरे डोळे फुटले का रे तुझे? हे एवढे मोठे शिवमंदिर दिसेना का तुला? जगदीश्वर प्रासाद म्हणता त्याला. हर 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 हर, सारे बाटवलेस. आता गोमूत्र मागवावे लागेल आणि ते शिंपडून सारे पवित्र करावे लागेल.
<laughs> त्या तुमच्या शिवशंकराची इथं काहीच तक्रार दिसत नाहीये, मग तुमचं तांडव कशाला इथे? ही समाधी कसली आणि कुणाची आहे हे दिसतंय का तुम्हाला?
अरे असेल कुणा शूद्राची, आम्हाला काय त्याचे?
शूद्र मानून ज्यांना तुम्ही राज्याभिषेक करायला विरोध केलात ना, त्या शिवछत्रपतींची समाधी आहे ही.
त्याला आम्ही राजा मानत नाही.
अरे यवनांचे तळवे चाटण्यात तुम्हाला धन्यता. मराठी मातीचा स्वाभिमान ज्यांनी जागवला त्यांच्या रक्तातलं राजेपण तुम्हाला काय कळणार? आणि तुमच्या मांडण्यानं मांडण्याला आम्ही किंमत देत नाही. जिथं रायगडावरचं तख्त काट्या कुट्यात अडकलं आणि शनिवार वाड्यावरचे भोगविलास मोठे झाले, तिथं तुमची लायकी कळते आम्हाला.
अ, तुला याचा जाब धर्मसभेत द्यावा लागेल बरं.
आमचा धर्म सत्य शोधनाचा आहे, बाकी तुमची किंमत ठेवत नाही आम्ही. आज मला कळलं, गेले दोनशे वर्ष या समाधीवर काटेरी झुडपं का वाढली आहेत ते. हे काटे या समाधीवर नाहीत तर आमच्या मनावर चढलेत. ही जळमट आमच्या काळजावरती चढलीत. धर्म वर्चस्वाचा आसूड उगारून माणसाचं माणूस म्हणून जगण्याचे अधिकार हिरावून घेतलेत तुम्ही. पण आता हा माणूस शांत नाही बसणार. प्रत्येक पावलावर तुम्हाला जाब विचारणार, तुम्हाला आडवा येणार आणि सत्याचा शोध घेणार. या महाराष्ट्रात शिवजन्म झाला होता, पण या मराठी माणसाला जाग करण्यासाठी, माणसा माणसामधलं ऐक्य टिकवण्यासाठी आता दरवर्षी शिवजन्म होईल. आम्ही या वर्षीपासून शिवजयंती सुरू करतोय. आपण आजवर आसूड उगारलात, आता आम्ही शिवरायांच्या समशेरी उगारू.
अरे हा,
पूजेची फुलं लाथाडतोस.
शिव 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 शिव.
शिवरायांनी या मातीत सामर्थ्य पेरले. पुढच्या पिढ्या अशाच सामर्थ्यशील व्हाव्यात तरच ही बांडगुळं पळून जातील. शिवजयंती हे आजपासून सामर्थ्याचं प्रतीक असेल. कुळवाडी भूषण क्षत्रिय कुलावतांस राजा शिवछत्रपती की, राजा शिवछत्रपती की.
संकेतदा रील व्हायरल.
दाही दिशा आनंदित झाल्या. शिवरायांच्या रूपातून जणू साक्षात शंभू महादेव अवतरले. शिवजन्म, नवी पहाट, नवी उमेद. शिवजन्म म्हणजे स्वातंत्र्याचा सूर्य जणू. यानंतर त्याच्या पुढच्या शतकात महात्मा ज्योतिबा फुले यांनी शिवजयंती सुरू केली. पुढच्या पिढ्यांनी हा चैतन्यदायी आदर्श घ्यावा, शिवविचाराने मार्ग चालावा. महात्मा ज्योतिबा फुले यांनी सुरू केलेली शिवजयंती युद्धकलेची, संस्कृती, संस्कार, परंपरेची अशी होती. पण पण आत्ताच्या शिवजयंतीचं स्वरूप पाहिलं तर मनाला खूप यातना होतात. काही मूठभर व्यसनी अय्याशी तरुणांमुळे या शिवजयंतीला गालबोट लागतंय का? हे सगळं सहन करत मूग गिळून गप्प बसायचं का?
ए आत्ता वाजी अरे नाचता येईना झाले याच्यावर. अरे लाव की चांगलं काय तर मर्दा.
हा आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. ए, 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 हे नको रे, हे नको. अरे महाराजांच्या गाण्यावर मर्दा दारू पिऊन नाचा लागलात. एक काम कर, झापूक झुपूक लाव, झापूक झुपूक.
बुक्की टेंगुळ गुली का धोका.
ए, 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 हे नको रे, महाराजांचं लाव, महाराजांचं.
मावळ आम्ही, वादळ आम्ही, अरे मरणाचा बी काळ आम्ही, रणमस्तांची जात आमची, अरे भ्या कुणाला धावतो र.
ए, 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 हे नको रे, हे नको. अरे महाराजांच्या गाण्यावर मर्दा दारू पिऊन नाचा लागलात. एक काम कर, झापूक झुपूक लाव, झापूक झुपूक.
बुक्की टेंगुळ गुली का धोका.
बंद करा, बंद करा हा नंगानाच. तारुण्याचा उन्माद उफाळतोय, फुसक्या छाताडातला मस्तवालपणा बेबंद व्हायला भाग पाडतोय. अरे पण कशासाठी? दारूचे दोन घोट पोटात उतरवायचे आणि लेकी बाळींच्या पदराशी झोंबत स्वतःचं मर्दपण सिद्ध करायचं. ही ही असली मर्दानगी पाहायला स्वराज्याचा येळकोट मांडला होता आम्ही. आणि दंडाच्या बेटकुळ्या फुगवून कसलं सामर्थ्य मिरवताय आणि वर आमचं नाव घेऊन हा जल्लोष. लेकी बाळींच्या अब्रूची लक्तर तोडू पाहणाऱ्यांचा भर चौकात चौरंग केला आम्ही. ही मोगलाईची नशा तुमच्या रक्तात उतरली कुठून? कुणाची अवलाद आहात तुम्ही? दारू गांजाच्या मदमस्त कैफात बाया नाचवणाऱ्या शाहिस्ते खानाची, इथल्या माय भगिनींच्या पदराला हात घालणाऱ्या त्याच नराधमाची बोट छाटली होती आम्ही. आठवतो तो इतिहास, आठवतो.
हजरत जिल्ले इलाही मुहिउद्दीन मोहम्मद औरंगजेब के मामूजान है हम. अमीर उल उमराव नवाब बहादुर मिर्जा अबू तालिब शाहिस्ते खां. नाम नहीं, खौफ है बस खौफ. उस कोहस्तानी चूहे को जेर बंद करने के लिए हम आए हैं. कौन है शिवा? है कौन है ये शिवा? क्या है उसका स्वराज? उसकी हैसियत ही क्या है जो खाविंद को इतना कुरेद रहा है, है? खटमल की तरह पीस कर रख देंगे हम उस शिवा को. आज ये लाल महल हमारे कब्जे में है, हमारे कब्जे में. इसे अय्याशी का हराम महल बनाएंगे हम. <laughs> कौन है?
वासनेचा कैफ चढलेल्या डोळ्यांना मरणाची ओळख कशी पटेल? ये समोर, या तलवारीनं तुझी झापडं सोलून काढतो आधी.
शिवाजी.
रयतेच्या घामानं आणि मावळ्यांच्या रक्तानं सजलेल्या या महन्मंगल मंदिरात बदफैलीचा नंगा नाच मांडलास तू. हा ऋतू चाललाय का मास तुझा? कोण आहेस तू? अबू तालिब शाहिस्ते खान.
अरे या तलवारीनं खाली तुझे शंभर तुकडे करून उघड्या माळावर फेकले तर माझ्या मावळ मातीतली कुत्री गिधाड सुद्धा तोंड लावणार नाहीत. तुझा मस्तवालपणा आता संपला.
तू मारेगा हमें?
अजून शक आहे? अरे जो शिवाजी तुझ्या लाखांच्या छावणीत थेट शिरू शकतो तो तुला तुझ्या दिल्लीच्या घरात घुसून सुद्धा कुत्र्यासारखा फरफटत आणून मारू शकतो. अरे मराठ्यांची ताकद काय कळणार तुला? कर सामना आमच्या भवानीचा. शाहिस्त्या,
या अल्लाह परवरदिगार, ये क्या हुआ मेरे साथ? शिवाजी, हम छोड़ेंगे नहीं तुझे, औरंगजेब नहीं छोड़ेंगे। या अल्लाह, या अल्लाह. अबू फतेह, मेरे बेटे.
शाहिस्त्या नराधमा,
या अल्लाह, या अल्लाह, या अल्लाह.
जय भवानी. शाहिस्त्या पडला. चला. ज्यानी ज्यानी आमच्या महाराष्ट्र भूमीला नाडलंय त्यांना आम्ही याच मातीत गाडलंय. आज तीच दुष्कृत्य तुम्ही केलीत तर आम्ही सैल सोडू तुम्हाला? संताप याचा येतो की ही सगळी दुष्कृत्य आमच्या नावाखाली करताय तुम्ही. आणि वर म्हणे ही शिवजयंती. तुम्ही असे नाचलात म्हणजे राजे जन्माला आले हा आनंद तुम्हाला. अरे संपवताय तुम्ही आम्हाला कणाकणानं. घरात तुमची माऊली काम करते, कधी तिला ताकावर रवी घुसळून लोणी काढताना बघा. काय असते ही कृती? दही सकस असतं म्हणून त्याची घुसळण होते, लोणी निघतं. पाण्यावर रवी फिरवून लोणी नाही निघत. हा समाज त्या दह्यासारखा सकस असावा लागतो. तिथं तानाजी, बाजी, येसाजी, मुरारबाजी, प्रतापराव अशा सामर्थ्यशील जीवांची घुसळण होते. आणि तेव्हा तेव्हा शिवाजी नावाचं अमृत त्या मंथनातून वर येतं. या महाराष्ट्रात जन्म घेणं आम्ही केव्हाच बंद केलंय. जिथं वासनांध अत्याचारांना ऊत येतो, जिथला भूमिपुत्र हक्का वाचून नाडला जातो, अशा भूमीत पुन्हा जन्म घेण्याची आम्हाला लाज वाटावी अशी वेळ आणू नका. स्वाभिमान सोडलात की उरतं फक्त जिवंत प्रेत. आणि म्हणूनच घ्या पुन्हा शपथ त्या सार्वभौम अस्तित्वासाठी. म्हणे हिंदू धर्म संकटात आहे. कशामुळे, कुणामुळे? अरे कृतघ्नानो, जयंत्या चतुर्थ्या धार्मिक उत्सवाच्या नावाखाली तुम्ही काही मूठभर लोकांनी हा जो नंगा नाच सुरू केलाय तो नंगा नाचच तुमचा धर्म संकटात टाकतोय.
आपले बुलंद छातवान फाकून आणि धमन्यांमध्ये असीम ऊर्जा साठवून इथल्याच लंगोटधारी फाकड्या मावळ्यांनी जसा केला होता यलगार आणि उधळले होते आपल्या महत्वाकांक्षेचे वारू क्षितिजा पार, असाच पेटून उठावास तू मराठी माणसा पुन्हा तेजाळत भवानी तलवार. बोला हर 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 हर. सिंहासनाधीश्वर श्री राजा शिवछत्रपती की.
जय शिवराय बोलो जय शिवराय, जय शिवराय बोलो जय शिवराय, जय शिवराय बोलो जय शिवराय, जय शिवराय बोलो जय शिवराय. हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय शिवराय बोलेगा.